नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 10 बाय 10च्या एक भिंत बांधण्यासाठी विटा किती लागतात? मित्रांनो, 10 बाय 10ची एक भिंत म्हणजे एक ब्रासची भिंत. एक ब्रासची जर भिंत असेल, त्या भिंतीला 9 इंची बांधकाम असेल तर विटा किती लागतात, 6 इंची बांधकाम असेल तर विटा किती लागतात, त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, नवीनची बांधकाम असेल तर नवीनची बांधकाममध्ये आपण हाफ साईजची वीट धरलेली आहे. म्हणजे विटांची साईज किती? लांबीला 9 इंच, रुंदीला 4 इंच आणि उंचीला 3 इंच. म्हणजे उंचीला ही वीट थोडी कमी असते, 3 इंच वीट असते, 1 इंच कमी असते. आणि या विटाला आपण हाफ साईजची वीट म्हणतो आणि 9 इंचीमध्ये बांधकाम करतो. तर 10 बाय 10च्या एका भिंतीला 950 विटा लागतात, हाफ साईजमध्ये वीट असेल तर या साईजनुसार. आता त्यानंतरनं 9 इंची बांधकाम असेल आणि फुल साईजमध्ये वीट असेल, म्हणजे विटांची साईज किती? लांबीला 9 इंच, रुंदीला 4 इंच आणि उंचीला सुद्धा 4 इंच. या विटाला आपण फुल साईजची वीट म्हणतो 9 इंची बांधकाममध्ये आणि या विटाला आपण हाफ साईजची वीट म्हणतो. एक 3 इंच उंचीला असते आणि इथं उंचीला 4 इंच असते, म्हणजे फुल साईजची वीट असतो. 10 बाय 10च्या एका भिंतीला 750 विटा लागतात. समजलं मित्रांनो? हाफ साईजमध्ये वीट असेल तर 950 लागतात, फुल साईजमध्ये वीट असेल तर 750 विटा लागतात. त्यानंतरनं जर 6 इंची बांधकाम असेल, 6 इंची बांधकामाला आपण ठोकळा वीट म्हणतो. आता विटांची साईज किती? लांबीला 9 इंच, रुंदीला 6 इंच आणि उंचीला सुद्धा 4 इंच. या विटाला आपण 6 इंची बांधकाम म्हणतो, 6 इंची बांधकाम आणि ठोकळा वीट म्हणतो. 6 इंची बांधकाम असते त्या विटाला आपण ठोकळा वीट सुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हणले जाते. 10 बाय 10च्या एका भिंतीला 350 विटा लागतात. म्हणजे मित्रांनो, एका ब्रासला 350 विटा लागतात. समजलं मित्रांनो? अशा प्रकारे 9 इंची बांधकाम असेल, 9 इंची बांधकाम असेल, 6 इंची बांधकाम असेल तर एवढ्या विटा लागतात. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.